J Saura J Saura.
शिवरात्रीचा महिना ते, शिवरात्रीचा महिना ते, भोलानी देवा तो ना. शिवरात्रीचा महिना ते, भोलानी देवा तो ना. नावा भोलाना जत्रा दे, नावा भोलाना मेला दे, पैदल काका येला तो ना. नावा भोलाना जत्रा दे, पैदल काका येला तो ना. शिवरात्रीचा महिना ते, भोलानी देवा तो ना. शिवरात्रीचा महिना ते, भोलानी देवा तो ना. नावा भोलाना, नावा गिरजाना मरवीने, पैदल काका येला तो ना. नावा गिरजाना मरवीने, पैदल काका येला तो ना.
सर्व भगवान शंकरजी माता पार्वतीच्या विवाहासाठी उपस्थित झालात. भगवान शंकरजीकडनं आलेले, माता पार्वतीकडनं आलेले सगळ्यांचं खूप खूप या ठिकाणी स्वागत. भगवान शंकराकडचे कोण असता माहिती का? भगवान शंकराकडे कोण असता?
आम्ही
अघोरी. आम्ही आज मुलीवाल्यांकडून आहे. आम्ही मुलीवाले.
पार्टी बदल दी, चाचा जी उधर आ गए ना, तो भैया ने झट मामा ना बराबर पार्टी बदलेगा.
आपण भगवान शंकर आणि पार्वतीच्या ठिकाणी मंगलाष्टकद्वारे विवाह लावू. मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुडध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि. करचरण कृतं वा, कायजं कर्मजं वा, श्रवणनयनजं वा, मानसं वा अपराधं विहितं विहितं वा, सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकम् चिंतामणी देवर लेण्याद्री गिरिजात्मज सुवरद विघ्नेश्वर ओजर ग्रामे रांजन नामके गणपती कुर्यात् सदा मंगलम। भगवान शंकर माता पार्वती वधूवर्य शुभं भवतु, शुभ लग्न सावधान। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मान्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलैतमोत्र सरिता कुर्वन्तु नो मंगलम। भगवान शुभ लग्न सावधान। कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपत्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि। भगवान शंकर माता पार्वती वधूवर शुभं भवतु, शुभ लग्न सावधान। दोघांना जे माळा आहेत त्या द्यायच्या आहेत, दोघांनी उभं राहायचंय. तो भगवान शंकरांना पुष्पमाला अर्पण करेल त्यावेळेस सगळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे टाळ्यांच्या माध्यमामध्ये. सर्वांनी एकदम जल्लोषामध्ये तेव्हा टाळ्या वाजवायच्या आहेत. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेन्द्रिगं वधूवर्य शुभं भवतु, शुभ लग्न सावधान। भगवान शंकर माता पार्वती शुभ लग्न सावधान। आपण सर्व भाग्यवान आहोत. भगवान शंकरजी आणि माता पार्वती यांचा विवाह आपण बघतो आहात. आपल्यासारखं भाग्यवान कोणी नाही.
जो माँ बाप बने वो भाग्यवान है.
ते भगवान शंकरांचे
बैठ लो आप नीचे बैठ लो. क्रॉस मत करो.
हरिः ओम. नेत्रोदकस्पर्शः पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरं शुचिः सर्वं शुचिः शुचिर्भवतु. देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. देवताभ्यो नमो नमः. हस्तेन जलमादाय हाथ में पानी लो. विष्णुर्विष्णुर्विष्णुः सर्वं विष्णुर्मयं जगतः गोत्र उत्पन्नं नाम्नः बोलो अद्य मम श्री सांब सदाशिव माता पार्वती विवाहो प्रसंग निमित्तेन कन्यादान अवसर प्राप्ति हेतवे पूजनं करिष्ये. प्रार्थना पूर्वक नमस्कार नमस्करोमि. हाथ में अक्षता लो, गणेश जी का ध्यान करो.